डॉक्टर सुधा मुंडे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर सरस्वती मुंडे हे गेले तीस वर्ष, म्हणजे मी दोन हजार बाराचं सांगतो, त्याच्या आधी तीस वर्ष ते एकमेव त्यांचा हा व्यवसाय गर्भपात करणे. नाही त्या वर्तमानपत्रामध्ये असं लिहून आलं, बीडचे झाले अफगाणिस्तान, दोनशे एकर मध्ये अफूची शेती बहरली. हे वाचूनच मलाच धसका बसला की म्हटलं ह्या एवढा मोठा उपद्व्याप कोणी केला?
त्याच जिल्ह्याचा एक I P S अधिकारी आजपर्यंत बेपत्ता आहे ना त्याची खबरबात नाही.
बरोबर.
हा एवढा मोठा विषय असून आजपर्यंत कुणी बोललं नाही, जो विषय तिथेच अडकून पडलेला आहे, याच्या मागे काय भूमिका असेल?
santosh deshmukh या मस्साजोग गावच्या सरपंचाची हत्या करण्यात आली. ही घटना केवळ एक घटना नाहीये, तर बीडच्या गुन्हेगारी व राजकारणाच्या गुंतागुंतीची झलक आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर बीडचे माजी जिल्हाधिकारी डॉक्टर सदानंद कोचे यांचं पुस्तक बीडची लोकशाही एक भयाण वास्तव पुन्हा चर्चेत आलंय. या पुस्तकात कोचे सरांनी बीड जिल्ह्याची खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती मांडली आहे. राजकारण, गुन्हेगारी आणि अधिकाऱ्यांना होणाऱ्या अडचणींवर त्यांनी खळबळजनक खुलासे केले. महाराष्ट्रात बत्तीस वर्ष प्रशासनात काम करूनही बीडचा अनुभव त्यांना इतर कुठल्याही जिल्ह्यात मिळाला नाही असं ते म्हणतात. चला तर मग आजच्या एपिसोडमध्ये या पुस्तकाच्या माध्यमातून आपण बीडचं भयाण वास्तव समजून घेऊया, या भयानक परिस्थितीचा मागोवा घेऊया.
कोचे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पुणे मिररमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सध्या तुम्ही लिहिलेलं एक पुस्तक आहे बीडची लोकशाही एक भयान वास्तव. हे प्रचंड गाजत आहे.
बरोबर.
अनेक वर्षानंतर ते तुम्ही लिहिलं, फार वर्ष झालीत त्याला, पण ते आत्ता गाजत आहे कारण सध्या बीड जिल्हा पुन्हा गाजतो आहे. त्या मस्साजोगचं जे प्रकरण झालं, तो सरपंचाची हत्या, तिथून हे सगळं सुरू झालं आणि बीडवर पुन्हा राजकीय प्रकाश टाकल्या जात आहे सध्या की तिथे काय घडतं, राजकारण घडतंय की गुंडगिरी घडतंय, काय चालू आहे तिथलं, हे काही कळायला मार्ग नाही.
सरपंचाची हत्या, बरोबर
आणि त्यातलं सत्य आणि तथ्य बाहेर येतच नाही, ते कुठंतरी राजकीय लोक दाबून टाकतात.
बरोबर.
अशा वेळी तुमचं तुमच्या पुस्तकातून तुम्ही जे मांडलं ते भयान वास्तव पुन्हा जनतेसमोर येऊ लागलं आहे.
बरोबर
परिस्थिती फारशी काही बदललेली नाही आहे. तर त्या पुस्तकाच्या निमित्तानं आणि तुम्ही बीडचे जिल्हाधिकारी म्हणून जी कारकीर्द तुमची गाजली त्या निमित्तानं तुम्ही काही बोलावं असं वाटतंय. तर पहिला मुद्दा असा होता की तुमच्या पुस्तकात अफूची शेती, त्या सुधा मुंडेंचं प्रकरण, त्यानंतर I P S Ranjan मुखर्जींचं प्रकरण, असे अनेक प्रकरणं आहेत.
हा हा बरोबर बरोबर.
तर त्यातलं महत्त्वाचं पहिलं घेऊया स्त्री भ्रूण हत्या.
बरोबर.
डॉक्टर सुदाम मुंडे या क्रूर कर्म्याने जवळजवळ सत्तर हजार स्त्री भ्रूण हत्या केली.
बरोबर.
ते प्रकरण आपण कसं हाताळलं?
काय झालं, मी बीडला जिल्हाधिकारी म्हणून हजर झालो आणि हजर झालो त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी वर्तमानपत्रामध्ये मोठी बातमी आली, बिंदुसारा नदीमध्ये नऊ अर्भक सापडलेली आहेत. आणि मग पुन्हा त्या वर्तमानपत्रवाल्यांनी हे अर्भक इथे कशी आली, कुठून आली याची शोध सुरू झाला. मग त्याच्यात त्यावेळी काही डॉक्टर लोकांची नावं होती, त्याच्याविरुद्ध गुन्हे वगैरे दाखल झाले. आणि हे डॉक्टर सुदाम मुंडे जे आहेत ते परळी या तालुक्याच्या ठिकाणी त्यांचा दवाखाना होता. डॉक्टर सुदाम मुंडे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर सरस्वती मुंडे हे गेले तीस वर्ष, म्हणजे मी दोन हजार बाराचं सांगतो, त्याच्या आधी तीस वर्ष ते एकमेव त्यांचा हा व्यवसाय गर्भपात करणे. आणि सात महिन्याच्या गर्भवती बाईचा गर्भपात करण्याचं महाक्रूर कृत्य या माणसाने केलं आणि ती बाई ऑपरेशन टेबलवरच दगावली आणि तिचं मूल सुद्धा ते दगावलं. त्यामुळे देशातील टीव्ही चॅनल्सवाले असतील, वर्तमानपत्रवाले असतील, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर प्रचंड लिहायला सुरुवात केली. आणि त्याच्यामुळे शेवटी ज्या कायद्याच्या अंतर्गत ही कार्यवाही करायची असते तो P C P N D T act जो आहे त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती आहे. आणि म्हणून मग या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी म्हणून मी सगळ्या यंत्रणेला कामाला लावलं. ते आरोग्य यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, या अन्न व औषध प्रशासनातले अधिकारी, सगळ्या यंत्रणा मी कामाला लावलं की वस्तुस्थिती काय आहे ते जरा माझ्यासमोर आणा. In the mean time doctor Sudam मुंडेला त्याच्या लक्षात आलं होतं की आपल्याकडून चूक झालेली आहे आणि म्हणून तो ॲब्स्कॉन्ड झाला. पोलिसांनी त्याला बरेच प्रयत्न केले शोधण्याचा, पण ते दोन आठवडे त्याला काही सापडला नाही. शेवटी मी असं सांगितलं की डॉक्टर सुदाम मुंडे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जर ते पोलीस स्टेशनमध्ये स्वतःहून हजर झाले नाहीत तर त्यांची संपूर्ण प्रॉपर्टी ही सरकार जमा करण्यात येईल असा मी आदेश तयारच ठेवलेला होता. डॉक्टर सुधा मुंडेला जेव्हा हे कळलं की असा आदेश आता जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आहे, ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत परळी पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. त्यांना अटक झाली, त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं आणि मग ते पोलीस रिमांड वगैरे घेऊन त्याची चौकशी करून ते चार्जशीट तिथल्या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये दाखल करण्यात आलं. त्यावेळी मी सुद्धा पोलिसांना हे सांगितलेलं होतं की हा माणूस जे काही सांगतो आहे डॉक्टर की मी एक्सेस ब्लिडिंग मुळे ते त्या बाईचा मृत्यू झाला, ह्याला हे समजायलाच पाहिजे होतं ॲज ए डॉक्टर म्हणून की गर्भपात हा मॅक्झिमम तीन महिन्याचा करतात, त्याच्यावरती गेलं तर तो गर्भपात करता येत नाही. पण हा सात महिन्याचा म्हणजे पूर्णत्वाला आलेल्या बेबीचा जर हा गर्भपात करत असेल तर ह्या गोष्टी घडत राहतात आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं मी पोलीस अधीक्षकांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या आणि त्याप्रमाणे त्याच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला. आणि मग पुढे तो पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याला कोर्टामध्ये हजर केल्यानंतर त्याचा बेल अप्लिकेशन आला. डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये त्याचे बेल रिजेक्ट झाले.
ही कारवाई करताना किंवा तुम्ही ही जी त्याच्या विरुद्धची कारवाई केली या दरम्यान तुम्हाला राजकीय लोकांकडून दबाव आला का?
मला राजकीय लोकांच्याकडून दबाव असा आलेला नाही, पण त्या जिल्ह्यातले जेवढे काही पुढारी होते, मोठे पुढारी, त्यांनी फोन केले मला, साहेब जरा थोडं लक्ष घाला. मी त्यांना नम्रपणे सांगितलं, आता हे लक्ष घालण्याच्या पलीकडे गेलेलं आहे, आता हे कोर्टात केस आहे आणि कोर्ट काय निर्णय देईल ते त्याप्रमाणे ते आम्ही कार्यवाही करू. मधल्या काळामध्ये हे कोर्टात प्रकरण चालू असताना मी डॉक्टर सुदाम मुंडेच्या हॉस्पिटलला सील लावलं. भारताच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या कलम एकशे तेहतीस खाली एखाद्या डॉक्टरच्या दवाखान्याला सील लावण्यात आलं होतं. ते मी दोन हजार बारा मध्ये लावलेलं सील अजूनही तसंच आहे, तिथे कोणते सील काढण्याच्या भानगडीत कोणी पडलेलं नाही. पुढे हा व्यक्ती हायकोर्टमध्ये गेला, हायकोर्टामध्ये पण बेल रिजेक्ट झाली. पुढे हा माणूस सुप्रीम कोर्टामध्ये गेला.
सुप्रीम कोर्टामध्ये मात्र आम्ही मग एक संघटना होती, त्या संघटनेला सांगून एक खाजगी वकील लावला, सरकारी वकील होते, मी स्वतः तिकडे हजर होतो. आणि त्यावेळी आम्ही असे तीनच पुरावे सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केले. पहिली गोष्ट की बाबा डॉक्टर सुधा मुंडे हा कुठलीही प्रॅक्टिस करत नाही, फक्त पॅकेज देऊन हा स्त्री भ्रूण हत्या करतो. दुसरी महत्वाचं, गेल्या तीस वर्षामध्ये या माणसानी सत्तर हजार स्त्री भ्रूण हत्या केलेल्या आहेत असं स्टॅटिस्टिक्स आम्ही त्यांच्यासमोर सादर केलं. आणि तिसरा मुद्दा की कुठल्याही डॉक्टरकडे प्रिंटेड प्रिस्क्रिप्शन नसतात, याच्याकडे अडीच हजार प्रिंटेड प्रिस्क्रिप्शन सापडले, ते पोलिसांनी जप्त केले होते आणि ते आम्ही कोर्टात सादर केल्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या जजला सुद्धा धक्का बसला की प्रिंटेड प्रिस्क्रिप्शन कसे असू शकतात डॉक्टरचे. किंवा डॉक्टरकडे जेव्हा पेशंट जातो त्याला तो तपासतो, त्याला काय झालं त्याचं निदान होत आहे आणि त्याच्या अनुषंगानं हा औषध देत राहतो. पण हे काही नाही, त्याच्याकडे प्रिंटेड प्रिस्क्रिप्शन, कारण त्याला माहित होतं आपल्याला हे हे करायचं आहे, त्याचं प्रिंटेड प्रिस्क्रिप्शन नुसतं आपलं सही करायची आणि त्याचंच मेडिकल स्टोअर्स होतं शेजारी, त्या मेडिकल स्टोअर्समध्ये सगळे औषधं घ्यायला लावता आणि त्याप्रमाणे हा त्याचा असा व्यवसाय चालू होता. तेव्हा त्याला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा बेल मिळाली नाही. आणि मी असं सांगितलं की या माणसाला त्या बीडच्या जेलमध्ये ठेवायचं नाही किंवा औरंगाबाद डिव्हिजनच्या जेलमध्ये सुद्धा ठेवायचं नाही, या माणसाला नाशिकच्या जेलमध्ये ठेवा, म्हणजे इथल्या लोकल लोकांचा त्याचा संपर्क येणार नाही. त्याच्या पुढे जाऊन मग मी काय केलं, मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया आणि Maharashtra sorry medical council of India, Maharashtra council of medicine आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला मी असा रिपोर्ट पाठवला की Doctor Sudha Munde is not a doctor, he is a butcher, he should not be allowed to practice as a doctor within the territory of India, his medical registration needs to be cancelled. त्याप्रमाणे दोन वर्षानंतर सरकारने त्याच्यावर कार्यवाही केली आणि त्याचं मेडिकल रजिस्ट्रेशन कॅन्सल झालेलं आहे. त्याच्यामुळे तो भारत देशामध्ये तरी आता डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करू शकणार नाही. मध्ये अजून एक ही घटना अशी घडली, दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान असेल कदाचित, तो पॅरोलवरती सुटून आला आणि पॅरोलवरती सुटून आल्यानंतर त्याच्या मुलीच्या दवाखान्यामध्ये हाच उद्योग सुरू केला. हा, आणि त्याच्यामुळे पुढे असं झालं की तिथे एक राहुल रेखावार नावाचे जिल्हाधिकारी होते, त्यांना मी स्वतः फोन करून सांगितलं, अरे म्हटलं या डॉक्टरकडे जरा तुम्ही लक्ष द्या. मग पुन्हा त्याला अटक करण्यात आली आणि आता तो शांततेत जेलमध्ये आहे.
कारण तो जो गुन्हा आहे सदोष मनुष्यवधाचा तो त्याच्यावरती चालू आहे अजून.
म्हणजे मुंडेंनी हा धंदा पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला होता, तो प्रयत्न पण तुम्ही हाणून पाडला.
बरोबर, करेक्ट,
कोचे साहेब, असंच तुमच्या कारकिर्दीत दोनशे एकर अफूची शेती बीड जिल्ह्यात आढळून आली, तेव्हा तुम्ही एक धडक कारवाई केली, ती जरा सांगाल का?
बरोबर बरोबर. काय झालं होतं की सकाळी उठल्यानंतर जिल्हाधिकारीच्या घरी असे सगळ्या प्रकारचे वर्तमानपत्र येतात. एक तिथलं एक वर्तमानपत्र होतं, आता मला नाव आठवत नाही, त्या वर्तमानपत्रामध्ये असं लिहून आलं, बीडचे झाले अफगाणिस्तान, दोनशे एकर मध्ये अफूची शेती बहरली. हे वाचूनच मलाच धसका बसला की म्हटलं ह्या एवढा मोठा उपद्व्याप कोणी केला. आणि मग मी सगळ्या एस पीला फोन करा, आमच्या अधिकाऱ्यांना फोन करा, हे सगळं सुरू झालं. बाय the time अकरा वाजता मंत्रालयातून महसूल मंत्र्यांच्या ऑफिसमधून मला फोन आला, अरे अफूची लागवड हे कुठे आहे, काय आहे? मी त्यांना स्पष्ट सांगितलं हे मला पण माहिती नाही. विधानसभेचं अधिवेशन चालू होतं मुंबईला आणि कोणीतरी ते लक्षवेधी सूचना विचारली होती, यावर अफूच्या लागवडीवर सरकारने उत्तर द्यावे वगैरे. तेव्हा महसूल मंत्र्याच्या ऑफिसमधून, मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमधून, म्हणजे सगळ्या ऑफिसेसमधून मला फोन यायला लागले, अरे अफू कुठे आहे, हे काय चाललंय? मी सगळ्यांना नम्रपणे असं सांगितलं की साहेब मला त्या जागेवर जायला पाहिजे, त्या गावाला, ही जिथे अफूची लागवड झाली तिथे मी जाणार, ते परिस्थिती सगळी बघणार आणि त्याच्यानंतर मी आपल्याला रिपोर्ट पाठवतो आणि त्यानंतर आपण थोडा वेळ मागून घ्यावा, दुसऱ्या दिवशी आपण निवेदन करावे विधानसभेमध्ये, असं मी महसूल मंत्र्यांना त्यावेळी सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे मी आपलं दुपारी बारा वाजता निघालो बीड हेडक्वार्टरवरनं. ज्या गावात ते अफूची लागवड होती त्या गावाला आम्ही गेलो. जाताना आम्ही पोलीस अधीक्षक, आमचे सगळे सबऑर्डिनेट अधिकारी आणि एस आर पी एफची एक कंपनी घेऊन गेलो होतो, कारण मला माहिती होती की तिकडे गेलं तर जरा अडचणीचं होऊ शकते. आणि म्हणून हा सगळा पोलीस बंदोबस्त घेऊन आम्ही तिकडे गेलो. ते गाव असं समोर दिसतंय एक दीड किलोमीटरवरती, तर त्या गावाला जायला रस्ताच नाही. मग आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की ते रस्ता नाही साहेब म्हणाले, ते गाडी इथे थांबून दीड किलोमीटर तुम्हाला पायी जावं लागेल. मग आम्ही दीड किलोमीटर पायी गेलो आणि त्या शेतात ते सगळं बघितल्यानंतर बाय the time ते ते कापलेले होते, बऱ्यापैकी शेत कापलेलं होतं आणि काही ठिकाणी ते होतं. तर मग म्हटलं बा हे अफू आहे हे तुमच्यापैकी कोणालाही माहिती नव्हतं का, असं मी गावकऱ्यांना विचारलं. सगळे चूप, सगळ्यांना माहिती होतं पण ते सगळे गप्प बसले. मग आमच्या आम्ही तलाठ्याला आणि त्याचा वरचा सर्कल ऑफिसरला विचारलं, का रे बाबा हे अफू आहे हे तुम्हाला कळलं नाही का? तुम्ही त्या सातबारावरती जिथे पिकाची नोंद असते, कोणतं पीक जमिनीत केलेलं आहे, तिथे तुम्ही ज्वारी लिहून ठेवली.
म्हणजे नोंद ज्वारीची, पीक अफूचं.
हा, पीक अफूचं.
मी त्या क्षणी तिथल्या तलाठ्याला आणि तिथल्या सर्कल ऑफिसरला मी निलंबित करून टाकलं ऑन the spot. त्याला निलंबित केल्यानंतर मग गावातल्या लोकांचे जबाब घेतले तर सगळे लोक म्हणाले आम्हाला माहित नाही, हे आम्हाला काही माहिती नाही.
पुढे अफूची शेती थांबली का तिथे?
नाही, मी सांगतो ना त्याच्यावरती पुढे. पुढे काय झालं, या सगळ्या गोष्टीचे इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी मुंबईवरनं आणि दिल्लीवरनं स्वतंत्ररित्या दोन नार्कोटिक्स टीम तिथे आल्या आणि त्यांनी तो सगळा कार्यक्रम सुरू केला. इन the mean time ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे लागवड केल्याचं सापडलं होतं ते आठ शेतकरी त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना जेलमध्ये ठेवलं. तो नार्कोटिक्स डिपार्टमेंटचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये हे कलम असं आहे की ज्याच्या शेतामध्ये हे सापडेल त्याला बेल मिळत नाही, नॉन बेलेबल offence आहे तो.
नॉन बेलेबल ऑफेन्स.
तेव्हा त्यांना बेल मिळाली नाही. रीतसर त्याचं हिअरिंग झालं. हिअरिंग झाल्यानंतर त्यांना सात सात वर्षाची शिक्षा झाली शेतकऱ्यांना. ते शेतकरी तिकडे जेलमध्ये गेल्याबरोबर त्याच्या विरुद्ध क्रिमिनल केस थांब लागल्याबरोबर जे शेतकरी हे करत होते ते सगळ्यांनी तो आता व्यवसाय बंद केलेला आहे, अशी माझी माहिती आहे. लपून चपून अजून काही करत असतील ते मला माहिती नाही, पण हे मोठ्या प्रमाणामध्ये लार्ज स्केलमध्ये जो हा व्यवसाय चालू होता तो आता बंद झालेला आहे.
अच्छा, म्हणजे अफूच्या शेतीलाही राजकीय वरदहस्त होताच.
राजकीय वरदहस्ताशिवाय हे होऊच शकत नाही.
अच्छा.
आणि त्या पक्षातीलच एकाच पक्षातील दोन राजकीय पुढाऱ्यांच्या भांडणामुळे हे बाहेर बिंग फुटलं.
अच्छा.
नाहीतर गावामधील किंवा आमचे सगळे शासकीय कर्मचाऱ्यांना माहीत असून सुद्धा ते गप्प बसायचे, कारण दहशत. कारण याच्यापैकी कोणी जरी तक्रार केली तर त्यांना समजणार आणि त्यांनी मग ह्याचे तुकडेच होणार, हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते कोणी त्या भानगडीत कधी पडलेलं नाही. कारण ज्यावेळी मी गावात गेलो त्यावेळी मी म्हटलं का रे हे एका बाजूला बिल्डिंग दिसतात उंच उंच आणि दुसऱ्या बाजूला झोपड्या दिसतात, हे असं फरक का? साहेब म्हणाले बिल्डिंगवाले अफूवाले आहेत आणि हे बाकीचे जे आहेत ते साधी शेती करणारे लोक आहेत, अशी परिस्थिती होती.
तुमच्या कारकिर्दीत तुम्ही लोडेड रिव्हॉल्वर घेऊन फिरायचे म्हणे.
काय झालं होतं हे बरोबर आहे, मी लोडेड रिव्हॉल्वर माझ्या ब्रीफकेसमध्ये कायम असायचं. जिल्ह्यामध्ये मी कुठेही गेलो तरी आणि ऑफिसमध्ये बसलो असलो तरी लोडेड रिव्हॉल्वर माझ्याजवळ असायचंच. त्याचं कारण असं होतं, मला आमच्या म्हणजे काही कलिगने सांगितलेलं होतं आधी ज्यांनी जिथे काम केलेलं होतं की हे परिस्थिती जरा भयानक आहे, तुम्ही जरा जिल्हाधिकारी म्हणून जपून वागा. मी एकटा असा रस्त्यावर बाहेर फिरत कधीच गेलो नाही. मला सांगण्यात आलं होतं साहेब जायचं नाही. तेव्हा मॉर्निंग वॉक जरी करायचा असला तर बंगल्यातच एक ट्रॅक केला होता, तिथे मी ते सगळं करत होतो.
अच्छा.
बाहेर असं स्वतंत्रपणे फिरायची वगैरे काही तिथे मुभाच नाही, म्हणजे कधी कोण काय करेल असं काही नेमच नाही तिथे. आणि त्याच्यामुळं ते
जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आली.
हो हो नक्की जिल्हाधिकाऱ्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदाच, कारण तुम्हाला स्वतंत्ररित्या कुठे फिरता येत नाही, कुठे जाता येत नाही, आणि म्हणून ते लोडेड रिव्हॉल्वर सोबत. एकदा असा प्रसंग झाला की तिथले एक आमदार सुरेश धस ते आले एकदा माझ्या ऑफिसमध्ये. आता सगळे आमदार येत असतात काहीतरी कामानिमित्त, ते एकदा माझ्या ऑफिसमध्ये आले आणि म्हणाले, साहेब या ब्रीफकेसमध्ये काय असते? तर म्हटलं बा तुम्हाला बघायचं आहे का? तर म्हणाले हो. तर मग मी त्यांना ते ब्रीफकेस उघडून दाखवलं. म्हटलं ही एक फाईल असते ज्याच्यामध्ये सगळी माहिती असते, म्हणजे मंत्रालयातनं कोणी मला विचारलं ह्याचं काय झालं तर मी माहिती सांगत राहतो म्हटलं. आणि दुसरं म्हटलं हे रिव्हॉल्वर असते, हे लोडेड आहे. त्याच्यामुळे ते दचकून म्हणाले, अरे च्या, हे तर भलतंच म्हणजे आहे, अवघडच आहे. नाही म्हटलं अवघडचा विषय नाही, पण नाही साहेब म्हणाले तुम्हाला रिव्हॉल्वरची गरज काय? म्हटलं का? नाही म्हणाले तुमच्या शेजारी गार्ड उभा राहतो, बाहेर दारावर गार्ड, ऑफिसमध्ये गार्ड, घरी गार्ड, सगळीकडे गार्ड असताना तुम्हाला गाडीत गार्ड, सगळीकडे गार्ड असण्याची गरज काय? अहो म्हटलं हे सगळी तुमची माणसं आहेत ना, माझा एकही नाही, मी इथून बाहेरून आलेलो आहे, त्याच्यामुळे तुमच्या लोकांवर माझा विश्वास नाही, माझा माझ्यावरच विश्वास आहे, आणि माझ्या नादाला कोणी लागलं मी त्याला ठोकून देणार म्हटलं. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की माझ्या नादाला कोणी लागलं नाही.
आता मुद्दा एक असा होता की जसं कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी जी आहे ती जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाची असते, हा लिखित नियम प्रत्येकाला माहीत आहे.
बरोबर, लिखित आहे, आहे.
पण त्याच जिल्ह्याचा एक I P S अधिकारी आजपर्यंत बेपत्ता आहे ना त्याची खबरबात नाही, हा एवढा मोठा विषय असून आजपर्यंत कोणी बोलला नाही, जो विषय तिथेच अडकून पडलेला आहे, याच्या मागे काय भूमिका असेल, सरकारची काय असेल आणि राज्यकर्त्यांची काय असेल?
बरोबर. मी तिथे हजर झाल्यानंतर एक सामान्यपणे एक असा अलिखित संकेत असा आहे की ज्या अधिकाऱ्याची बदली झाली तो अधिकारी येणाऱ्या अधिकाऱ्याला जिल्ह्याबद्दल माहिती देत असतो, या जिल्ह्यामध्ये बाबा असं असं आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरं, ब्रिटिशांनी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक गॅझेटियर तयार केलेलं असते. ते गॅझेटियर प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये असतेच. ते गॅझेटियर मी पाहिलं, त्याच्यामध्ये मग सगळी भौगोलिक परिस्थिती काय आहे, सामाजिक परिस्थिती काय आहे, आर्थिक परिस्थिती काय आहे, राजकीय परिस्थिती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचे त्याच्यामध्ये नमूद आहे. तर हे ह्या सगळ्या गोष्टीचं अवलोकन केल्यानंतर मला असं सांगण्यात आलं आमच्या सबऑर्डिनेटकडून, सर या जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक असलेले रंजन मुखर्जी नावाचे सभ्य गृहस्थ बेपत्ता आहेत. मला समजेना बेपत्ता आहेत म्हणजे झालं काय? साहेब ते इथे पोलीस अधीक्षक होते आणि ते पोलीस अधीक्षक तिथे होते तोपर्यंत काही झालं नाही, पण त्यांची बदली तिथून झाल्यानंतर महिन्याभरातच ते गायब झाले. ते अजूनही आता वीस वर्ष झाले ते गायबच आहेत. आणि पोलीस खात्यामध्ये त्याची नोंद अशी आहे, ॲब्स्कॉन्डिंग not traceable. आणि म्हणून मी माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे की हा पोलीस खात्याचा नाकर्तेपणा आहे. एक I P S अधिकारी गायब होतो आणि त्याचा शोध पोलीस खातं घेऊ शकत नाही, मग सामान्य जनतेचं काय होणार हा प्रश्नच आहे. आणि म्हणून मी त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. खरं तर ते कुठे गेले काय गेले याचा शोध व्हायला पाहिजे होता आणि ते प्रकरण काय आहे ते सगळं जनतेच्या समोर आलं पाहिजे होतं, पण तसं काहीच झालं नाही.
तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून निवृत्त झाल्यापासून सामाजिक क्षेत्रात काम करता आहात. राजकीय क्षेत्रातही जाण्याचा मध्यंतरी तुमचा माणूस होता मानस होता. आता पुढे काय भूमिका राहील?
मी राजकीय क्षेत्रामध्ये म्हणजे कसं आहे की माझं मूळ जन्म जिल्हा जो आहे तो भंडारा जिल्हा आहे, विदर्भातला, तो मागास जिल्हा आहे, दरिद्री अवस्थेत आहे.
विदर्भातला.
आणि मी जे काही पाहिलेलं होतं की जे पुढारी तिकडनं निवडून येतात ते कुठलंही काम करत नाही, फक्त निवडून येण्यापुरता त्यांचा कार्यक्रम असतो आणि स्वतःच वर्चस्व कसं राहता येईल, स्वतःची आर्थिक परिस्थिती कशी सुधारता येईल याच्यावरच ते केंद्रित असतात. पण सामान्यासाठी उद्योग आणावेत, लोकांना इथे काम मिळावं, त्यांना बाहेर कुठे जाता जाता कामा नये कामासाठी, अशी व्यवस्था काही केली नाही. आणि म्हणून मला असं वाटलं की आपण एक प्रयत्न करायला काय हरकत आहे. आणि म्हणून मी एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भंडारा इथल्या विधानसभेमध्ये निवडणुकीसाठी उभा राहिलो. पण त्याच्यामध्ये जो माझा काय अनुभव आहे त्या प्रशासकीय अनुभवाचा तर शून्य फायदा झाला. गावात गेल्यानंतर लोक म्हणायचे, अरे वा कलेक्टर साहेब काय नाही तुमच्यासारखा माणूस आम्हाला तर पाहिजेच म्हणाले, म्हणजे आमची सगळी कामं होतील. इकडे मला असं सांगायचं नाही, तिकडे गेल्यानंतर देतो का मटण मग दाबतो बटन, ही त्यांची अवस्था होती. म्हणजे हे दारू मटण खाल्ल्याशिवाय मतदान करत नाही, पैसे घेतल्याशिवाय मतदान करत नाही. त्याच्यामध्ये आमच्यासारख्या साध्या माणसाचा कुठे निभाव लागणार आहे? म्हणजे त्याच्यात इन्व्हेस्ट करा, लोकांना पैसे वाटा, निवडून आल्यानंतर ते रिकव्हरी करण्यासाठी सगळे उद्योग करा. म्हणजे हे जे काही चाललंय या भारताच्या लोकशाहीचं, तर मी निवडणुकीच्या वरती पण एक पुस्तक लिहिलेलं आहे, My Experiment with Indian Democratic Elections.
निवड भारतीय लोकशाहीच्या निवडणुकीतील माझा प्रयोग असं एक पुस्तकच लिहिलेलं आहे त्याच्यावरती, आणि त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्याच्यातलं एक वाक्य मी तुम्हाला सांगतो जे विन्स्टन चर्चिलनी म्हणालेले होते एकोणीसशे बेचाळीस साली. त्यावेळी त्या त्यांचा शपथविधी झाला, त्या शपथविधीच्या वेळी त्यांनी हे वाक्य म्हटलेलं होतं की Great Britain will remain great so long as you see the sun and moon. आणि त्यांनी दुसरं वाक्य असं सांगितलं, my friends, no law on this earth can remove corruption if legislatures are themselves corrupt. हे तंतोतंत या देशात लागू होते.
खरं आहे. धन्यवाद, तुम्ही पुणे टाइम्स मिरर आणि सिविक मिररच्या स्टुडिओत आलात. अतिशय बेधडकपणे तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि बेधडकपणे तुम्ही सामाजिक कार्यात पुढे जात आहात. तुम्हाला या कार्यात यश लाभो आणि तुम्ही उपस्थित केलेले मुद्दे सरकार दरबारी त्याची दखल घेतली जावं हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.
मला पण धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.